मिथुन रास. हा आठवडा मिथुन राशीच्या जातकांना बदल घडवणारा, निर्णयक्षम आणि प्रगतीकडे नेणारा ठरणार आहे. बुधग्रहाच्या प्रभावामुळे विचारशक्ती तीव्र राहील, ज्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय घेता येतील. संवाद, लेखन, सादरीकरण, मार्केटिंग, व्यापार ह्या क्षेत्रातील मिथुन राशीच्या जातकांसाठी हा आठवडा विशेष अनुकूल ठरणार आहे. या आठवड्यात बुध सूर्य योग व चंद्रगतीचे अनुकूल स्थान मिथुन राशीला लाभदायक ठरेल. बुधग्रह सबळ असल्यामुळे बुद्धी, संवाद व व्यवहार कौशल्य वाढणार आहे. सूर्य बुध योगामुळे मान सन्मान व पदप्रतिष्ठा प्राप्त होईल. गुरुची शुभदृष्टी असल्यामुळे योग्य मार्गदर्शन व संधी प्राप्त होतील. त्यामुळे हा आठवडा एकंदरच निर्णय व प्रगती व यशाचा ठरणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा नवीन संधी व ओळख निर्माण करणारा ठरेल. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. नवीन जबाबदारी किंवा प्रमोशनची शक्यता आहे. इंटरव्ह्यू, मीटिंग, प्रेझेंटेशन यशस्वी ठरतील. ट्रान्सफर अथवा बदलीची बातमी मिळू शकते. तुमचे बोलणे व काम दोन्ही तुमची ओळख वाढवण्यास मदत करतील. व्यावसायिकदृष्ट्या हा आठवडा गती आणि नफा देणारा असून नवीन ग्राहक मिळतील. डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडिया, शिक्षण, लेखन, ट्रॅव्हल क्षेत्रात काम करणाऱ्या मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यात विशेष लाभ होतील. जुने अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. भागीदारी व्यवहार लाभदायक ठरतील. बुद्धीचा योग्य वापर केल्यास मोठा नफा मिळेल. विद्यार्थी वर्गासाठी हा आठवडा बौद्धिक प्रगतीचा असून स्मरणशक्ती व समजदारी वाढणार आहे. स्पर्धा परीक्षा, भाषा, गणित, कॉम्प्युटर अभ्यासात यश मिळवून देईल. प्रोजेक्ट व प्रेझेंटेशनमध्ये चमकदार कामगिरी कराल. आळस टाकल्यास अपेक्षित यश देखील मिळेल. मन एकाग्र ठेवल्यास मोठे यश, कीर्ती, संपदा प्राप्त करू शकाल. वैवाहिक जीवनामध्ये प्रेम व दाम्पत्य जीवनात सकारात्मक ऊर्जा वाढणार असून जोडीदारासोबत संवाद वाढेल. गैरसमज दूर होतील, प्रेमसंबंध दृढ होतील आणि अविवाहितांसाठी एखादा चांगला विवाह प्रस्ताव या आठवड्यात येऊ शकतो. संवाद वाढवा, त्यामुळे तुमचं नातं अधिक दृढ होईल. आर्थिकदृष्ट्या हळूहळू स्थिती सुधारणारी असून नवीन उत्पन्नाचे मार्ग मिळतील. व्यवहारातून लाभ होईल. गुंतवणूक विचारपूर्वक केलेली बरी. त्या बाबतीत जाणकारांचा सल्ला जरूर घ्या. तुम्ही किती कमावलात ह्यापेक्षा त्यातलं बचत किती केलं ह्यावर लक्ष देणे आवश्यक आहे. त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवल्यास तुम्हाला उत्तम लाभ होतील. हिशेब ठेवल्यास धनवृद्धी निश्चित होईल. आरोग्यदृष्ट्या मिथुन राशीच्या जातकांना मानसिक थकवा व झोपेचा अभाव या आठवड्यात जाणवू शकतो. डोकेदुखी, डोळ्यांचा ताण संभवतो, तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका. योग्य वेळी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. मोबाईल व स्क्रीन टाईम कमी करा. ध्यान, प्राणायाम तुम्हाला फायदेकारक ठरेल. भरपूर पाणी प्या आणि मन शांत ठेवल्यास शरीर तंदुरुस्त राहण्यास मदत होईल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा ShubhAnk आहे पाच व नऊ. ShubhRang आहे हिरवा व पिवळा. ShubhWar आहे बुधवार. शुभ दिनांक आहे तीन व सहा फेब्रुवारी. व मिथुन राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी गणपतीची षोडशोपचार पूजा करा आणि हिरव्या मुगाचे यथाशक्ती दान करा आणि ओम बुम बुधाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे तुमच्या बुद्धीमध्ये वाढ होईल, करिअर प्रगतीपथावर जाईल आणि मानसिक शांती लाभेल.